हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. पुरीला चक्कर येते या. गोळे औषध खायला आणले ते नाही आजच्या दिवस खा म्हणलं. परत आहे ना आता दवाखान्यात जायची चालली तयारी. परत म्हणलं ती गोळे औषध नाही तर आजच्या दिवस आहे ती गोळे औषध.
परत हे असले
नाश्ता केला,
होय मम्मी.
बरं वाटतंय का? दवाखान्यात गेल्यावर अजून बरं वाटल.
हम्म.
दवाखान्यात
हळूहळू चालले, सकाळपासून केला व्यायाम.
हा
म्हणले व्यायाम करायचा तर मग बेतडाला भरून.
जास्त जास्त चालत राहायचं म्हणजे कसं आहे, जसं आपल्याला सण होईल तसं.
हम्म.
नाही तर एकदा का पाय आखडले शिरा की मग काय नाही खरं.
हा मग बेकार आहे.
मग ती लय आखडलेल्या शिरा ही करायला लय त्रास होतो.
हम्म. तरी मी करते की प्रयत्न किती. एकटीनं चालायचा हे प्रयत्न करते, पण ते पायच काम द्यायना, लगेच असं धपक्यानं आपटते मी.
कसं व्हायचं तुझं अपुरे? चक्कर येते म्हणते तिला, चक्कर येते होय. माझी बी
अगं गोल गोल भिंगतय सगळं.
जा ना झोप जा मग, जा तुला सारखं गोल गोल भिंगत मला माहितीये, जा उठ जा.
अगं काय नाही, ते सहलीला गेलेलं नाही का त्याच्यामुळं झालं.
हा.
ते गाड्यात बसलेला आटाक.
उचली भांडी पिंडी. आता थोका मी पण गोळ्या औषधं खाल्ली भाऊ बहिणीनं, भले मरणाचे गोळ्या औषधं खाऊ खाऊ वैताग आला, काय सांगावं.
पिशवीत
आयुर्वेदिक खायचं तरी त्या.
पिशवीत भरून देते ते.
हम्म. आता ते एक सारं जी आहेत ना ही घेऊन जाणार आहे दवाखान्यात. बघू आता ते एक साऱ्या डॉक्टर लोक काय सांगते ती, काढायला लावत्यात परत एक सारं, बघू ना.
हम्म.
आहे का नाही?
ऐ भांडी घास.
हम्म.
त्या मानाचं बी सांगू दुखणं लय दिसाचं दुखणं आहे ती तर जुनाट.
एक दोन हजार एक हजार
दोन हजार एक.
दोन हजार एक आहे.
दोन हजार पंचवीस चालू झालंय आता.
तरी बी नीट नाही ती मान, तरी बी काहीतरी होतंय दुसराच कुटाणा. माझ्या लेकरांना त्रास होतोय बिना कामाचा, मला लय टेन्शन येतंय.
कशाचा त्रास?
हम्म.
जीवनातला संघर्ष आहे, ते संघर्षाचा सामना केल्याशिवाय, आणि ती बी सामना करणारा मात्र हसत हसत राहायला पाहिजे.
मग काय, मग काय, हम्म.
जीवनाचा संघर्ष हा आपला आपल्यालाच करायचा आहे का नाही भाऊ बहिणीनो? मग आपला संघर्ष आपण हसत हसत पार का पाडायचा का रडत रडत, ते आपल्यावर डिपेंड आहे ना. मग ती संघर्ष आपला आहे जीवनाचा, तो आपण रडत जर पार पाडत बसलो ना तर तो ते रस्ता म्हणजे ही होत नाही.
मग काय. हा.
त्याच काय म्हणतात, आपल्याला जिथं पोहोचायचं असतं ना तिथं पोहोचाय आपल्याला तकलीफ होती. आणि जर आपण हसत हसत पार केला ना तर त्या मंजिलवर आपण तवाच पोहोचतो. त्याच्यामुळं आहे ना जीवन एक संघर्ष आहे आणि त्या संघर्षाचा सामना ह्यो आपल्याला स्वतःलाच करायचा आहे.
त्याच्यामुळं हार मानायची नाही. जो माणूस जीवनात हार मानल ना त्याचा विषय फिनिश. हार मानायची नाही. आजचा दिवस वाईट आला म्हणजे उद्याचा दिवस वाईट येणार असं नाही. आज तिचा पाय दुखतोय म्हणजे <laughs> तो कंटिन्यू दुखत राहणार असं नाही. आज ती चालायला जरा ही होत आहे, तिला चालायला त्रास होतोय, उद्या ती पळत पळत तुम्हाला कामाला गेलेली दिसल कुठं तरी.
तुझ्या जिभेला यश यावं, मी चांगली व्हावं, माझं तुमच्या पैशाला यश यावं, सगळ्या बहीण भावंडाच्या मी चांगली व्हावी, तुमच्यात मी चांगली पहिल्यागत व्हावी, एवढीच अपेक्षा आहे माझी.
हा होणार ना, होणार, काही नाही होणार तुला. एकदम धडधाकट. आणि ती बी आज दवाखान्यात जाऊन आल्यावरच मला सांग.
हा हो.
थेरप्या द्यायच्या आता, दे दे म्हणजे भेटल्या दिल्या ना पायाला थेरप्या, मग जरा चांगला जरी जरा फरक जाणवल. त्यो निर्जीवी जी होत.
त्याला चिमूट हे घेतलं तरी काय होत नाही.
हा मग ती आता डॉक्टरला सांगू ना आपण.
हं.
तुमचं दाजी गेल्यात भाऊ बहिणीनं तालुक्याला येत्याला, आता त्यांच्यासाठी थांबलोय. म्हणजे आता दाजी गाडी पण बघितलेली आहे, रात्री जी नेल ती आईला आणायला गाडी, तीच गाडी न्यायची. तर यायला आम्हाला संध्याकाळ होईल, तरी तुमच्या दाजींना येऊन जर जमलं तर कामावर जायचं या.
आणि येणं होईल का आपल्याला त्यांना कामावर जायला?
हा संध्याकाळपर्यंत, संध्याकाळपर्यंत होईल की येणं.
लगेच नाही बोलला. हं. तसं मला त्या गावांची लय लाज वाटते, पण भावा बहिणींना मला साडी ना साडी मला घालायची आहे ना, निऱ्या घालाय आहे.
त्याला काय लाजायचंय, ते कपडे आहेत की. अग त्याला काय लाजायचंय, लाजाय काय कपडे का ही केलेली आहेत वय, त्याला काय एवढं लाजायचंय?
हं.
अंग भरून कपडे आहेत त्याला काय ग लाजायचंय? काय नाही लाजायचं नाही. आता काय नाही, मला संध्याकाळच्या, मला पण संध्याकाळच्या खायच्या त्या गोळ्या, आता काय नाही. रात्रीच मला लय उशीर झाला भावा बहिणीनं गोळ्या खायला. आईने बी खाल्ल्या त्या, आता तिला तिथं दिलेल्या आहेत ना दवाखान्यात गोळ्या.
सात दिवसाच्या दिल्या तर मग आता त्या बी खाव्या लागत्याल की मग खाते मी.
हम्म हा काय नाही, खा आजच्या दिवस. डॉक्टरला बघू आता तिथं गेल्यावर आपण, ती डॉक्टर काय सांगतात.
मग काय. हं.
ती डॉक्टर आयुर्वेदिक औषध देते.
हा.
मग आयुर्वेदिक औषध दिल्यावर मग ह्या गोळ्या बीपीची, आता बीपीच सांगावं लागेल, ती रिपोर्ट बी घ्यावं माझ्या मनाने, म्हणजे डॉक्टरांनी बघितलं म्हणजे कसं आहे. बीपी शुगर तर ना, बीपी आहे का?
सगळं केलं. बीपी आहे पण शुगर नाही म्हणते ते.
शुगर नाही, साखर नाही.
बीपी आहे पण नॉर्मल असेल बीपी.
नाही असं ज्यादा चाललं असं डोळ्यात टेन्शन आलं की लय वाढते बीपी.
हा म्हणजे
म्हणजे वेळातून चार चार वेळा बीपी तपसत होती माझी.
हम्म म्हणजे टेन्शन हे आल्या वाढत असेल बीपी.
कमी जास्त कमी जास्त होते. हा लय वाढते.
हा बरोबर.
एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे बी जाते.
हा काय नाही एवढं बीपीचं पण टेन्शन घ्यायचं.
हम्म.
बीपी वाढल्याला येतो कमी करायला, पण कमी झाल्याला येत नाही वाढवायला.
हम्म.
पण बीपी वाढायसारखं आपण बी करायचंच नाही आई.
अगं नाही करत पुन्हा मी.
हा कशाला टेन्शन घ्यायचं, का म्हण टेन्शन घ्यायचं?
दुस टेन्शन तर मी कोणाचंच घेत नाही.
हा काय टेन्शनला काय आता बारकी लेकर बाळ आहेत का काय आहे?
ह्या पा हं. ह्या पायाचं मला कसं वाटतंय की आपण जर असं बसून राहिलं तर आपले उठा ठेव कोण करायचं, आपलं हे कसं व्हायचं, हे डोक्यात विचार येतो.
काही होत नाही उठा ठेव करायला, काही होत नाही पायाला.
तरी भावा बहिणींनो काल दवाखान्यात आल्यावर पिंकीनं बी पाणी तापवलं, आंघोळ घातली. मग तिला कशाला आपण नावं ठेवायच्यात, करते तर आहे का नाही.
कोणाला नाव नाही ठेवायची आणि काय नाही ठेवायची.
हा आणि आपण कोणाला काय म्हणत बी नाही. आपली लेकरं चांगली आहेत, ती बी चांगली आहे, पोरं बी चांगली आहे, ती बघत्यात आपले. नाही तर कोणी बघितलं असतं मला.
काय लेकर आहे जन्म दिलाय म्हणल्या बघावंच लागतंय.
हो हो.
रडत काय म्हणतात का नाही ते माणूस म्हणतो ना लेक असावा तर लातानं का होईना पाणी द्यायला.
हं.
त्यातली गंमत,
द्यायला. हो.
त्यातली गंमत असती.
पण त्याने बी आणलं होतं कामा उचल राबून.
हम्म
ते आता फेडायचं आहे पैसे, ते ते उचल आणलेले तर त्याला बी झालंय ते ते तसं.
हा
मग म्हणलं जा दवाखान्यात बघा काय आहे ते.
मग काय
त्याचा बी जीव तरमाळतोय, खाज खाज होते त्याची लय. ते काय तसलं झालंय कोणास ठाव त्याला.
हा फंगल इन्फेक्शन
हा.
असू दे. ज्याची त्याची काळजी ज्याने त्याने घेतली पाहिजे भाऊ बहिणीने, बरोबर का नाही?
हम्म.
ह्याच्या त्याच्यावर काय म्हणतात का नाही ही करून आणि हे असं नाही म्हणा.
आणि एकामेका येऊन आणि ही जमतय का?
चला आज आहे ना आम्ही निघालोय आता दवाखान्यात. कुठं? राहुरीला. राहुरीला दवाखान्यात निघाली मी आईला घेऊन आता भाऊ बहिणीनं. हो माझ्या इथं खड्डा पडला आहे, हो दिसतोय का? हो दिसतोय का?
हं. हो हो.
सारखं असं टमकीवाणी फुगलेलं राहायचं ही माझं.
हम्म.
हो डायरेक्ट खड्डा जाणवायला लागला का? आणि ह्या हो हो ह्या जी नसा आहेत ना, हो ह्या हो ह्या हो ह्या ह्या नसा सारख्या फुगलेल्या राहायच्या.
सलून वाटतोय ना आता. हं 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 हं. असं माझी ही बाजू ही बाजू लय ही करते, ताण करते असं.
हो ही ही दुखतं का? हो हो ही नसा.
दुखत दुखत.
हा मग आता ते आयुर्वेदिक औषधाने तुला पण फरक पडेल बघ.
हम्म. हम्म.
म्हणावा.
पहिल्या बी दुखण्याला काय फरक पडेल, पण ते पहिलं दुखणं बी सांगावं लागल.
हा.
असं असं आता त्याचं एकसारं नाही तर ती मूळ पॉईंट असा झालाय. आता दवाखान्यात भाऊ बहिणीनं एकसारा काढायला आता जिकडं आपण जायचो तिथं काय माहित कुठं उपलब्ध आहेत का काय नाही एकसार.
हम्म.
तर चला म्हणलं आता दवाखान्यात जायची तयारी केली. हाय अशीच नेणार हाय आईला. काय नाही अशीच येते ती पेशंट अगं, ज्यांना चला ही येत नाही ना हाय अशीच येते ती काय कर.
काय मला हम्म. मग यायनाच करायचं काय करायचं मग?
हा.
बिलकुलच काय कराय ना मग आपलं असं जायचं.
हम्म.
परत आपल्याला कराय आल्यावर बघू की मग आपण करतोय की शिराऱ्या ते आपल्या उगाने.
अगं टणटणीत होशील तू आता बघ.
हम्म. तुझ्या तोंडात साखर पडू दे.
हा होईल थोडा त्रास. म्हणजे पहिल्यांदा कसं तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही.
हा.
कुठल्या बी गोष्टीला ट्रीटमेंटला म्हणजे टाइमच लागतो.
मग काय.
हळू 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 जसं आपण गोळ्या औषधं घेईल ही करल तसं बरं वाटल.
हम्म. मग
एकदा आता चाय बी झाली तयार.
झालं.
उरकलं
मला अजून साडी घालायची.
आणि त्याला काय हक मी हाय ह्या लुगड्यावर निघाली आणि तिला तर हाय अशीच
मग चल.
मी तर हाय
चालवली.
बरं.
अशीच येणार आहे.
देवखोळ्याला नाही घेत, देवखोळ्याला डबा देऊन जायचं.
बर जाऊ दे, दादाच्या आईला चालवली म्या संग.
हा.
आईला जरा धीर होईल अजून थोडा ज्यादा.
मग धराय मला लागतंय.
काय घ्यायचं तिथं तरी आपण.
बियायचा नाही प्रश्न.
अग धरायला नाही तुला आहे ना तिथं काय उठून कुठं पळायचं नाही काय नाही
हा गा.
म्हणजे गाडीत नाही ह्यातनं उतरताना
काय नाही.
हा हा.
आम्ही दोघं खंबीर आहेत की तुला उतरायला, पण आता तिथं थेरपी द्यायला
तू हे त्रास होतोय. हा.
हा.
आहे ना कम्प्लीट तीन ते साडेतीन तास लागत.
हा.
हम्म.
होय.
हा साडेतीन तास थेरप्या चालत्यात त्या.
हा.
म्हणजे त्यांच्या सगळ्या ती चुंबक लावायचं ते ॲक्सिपंक्चर ती सुयाचं ती.
हा.
तुया गोळ्या घ्यायच्यात काय संग?
नाही नाही मी खाल्ले ते आता पोहे खाऊन खाल्ले ते काय सांगते.
काय खाल्लं का? मी आवरलंय सगळं.
हा.
देवखळ्यात चट आंघोळ पांघोळ करीत
हम्म.
हा.
डबा भरून ठेवीत आणि निघायचं.
हम्म. आता मा आई आधी जर आली म्हणजे दोन तीन दिवस आधी जर म्हणली असती ना तर त्या आमच्या दोघीचा संगत झाला असता का नाही दवाखान्यात.
हा झालं असतं ना. पण तिथं घालायचे पैसे. मग एखादी म्हणते आपली लेक म्हणते ना चल.
नाही हो, मला कसलंच मला चाला येत नव्हतं, कायच नव्हतं. असं पोरांनी ते असं पाय मोडल्याने असं गाडी बसवून नेलं तर ते असाच पाय पडला होता असाच, म्हणून तिनं ऍडमिट करून घेतलं मला.
होय.
हम्म. आणि पूनमपर्यंत कशी मी पोचू शकणार होते?
अग पण गाडी असल्यावर काय तो मला म्हणायचं की मला गाडी लावून दे
हा असं मग.
काल दुपारात खवळ्या म्हणून तुम्ही निघाल्या, नाही तर
आला. हा
हम्म.
नसत्या निघाल्या.
हम्म.
हा
मी दोघीला बी
हा
बघितलं ना,
सांगत हा दोघीला बी सांगत होते, जीव तोडून सांगत
मी बोलले का नाही?
पिलीच्या पप्पाचा फोन येतोय.
होते की मला काय जमा नाही म्हणून.
चला भाऊ बहिणीनं, तुमच्या दाजीचा फोन आलता, आवरून बसा म्हणलं दाजी, निघालोच मी तालुक्याला, गे गेल्यात ना, पा लावल्यात त्यांना तालुक्याला. तर दाजींचा फोन आलता. तर आवरायचं तर काय आमचं आवरायचं, कुठं नटून आपल्याला जायचंय शॉपिंगला होय. हा काय कुठं शॉपिंगला फिपिंगला जायचं नाही. दवाखान्यात पियाचं चाललंय, तुम्हाला सांगते. काय काय करते ग पिया, काय करते? वांग्याचं कालवण करते. आता वांग आम्हाला तर नाही खायचं, आम्ही तर वांग्याला
अगं लय होते वांगे लय येत.
हा ना, जाऊ दे
आता मी खाणारीनच बंद झाली ना, त्याच्यामुळं असं झालं या.
त्यांना, करी ते करू दे, तुला वेगळं करते.
आता हिला बी नाही खायचं वांग. आता ती ट्रीटमेंट दिल्यावर हिचं बी वांग बटाट सगळं बंद.
हम्म.
वांग बटाट गवार चिया, चिया तुला डबं भरून देणार ती, डरम भरून ते चहा प्यायचा रोज.
खायचं खायचंच नाही. हा हा हा.
ही आयुर्वेदिक औषधाचा चहा.
हम्म.
हम्म.
परत व्यायाम तुला सांगितलं नाही बाई मी, ती पाठीवर थांबते फाईल तुला दिली ना, त्या फाईलवर बघ कळत.
हा.
चला भाऊ बहिणींना घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. दवाखान्यात गेल्यावर काढला तर जमला तर काढीन इडीव, आता घरी आहे तर काढलाय मी. बाय बाय सगळ्यांना. हा ती काय आता
बाय बाय करा.
पण तिला आहे ना सारखं गुणगुण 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 तिच्या भोवताली करायचं, तेव्हा ती आहे ना जरा ती डोक्यातलं काय विचार असतील ना नेगेटिव्ह
लय नाही विचार करायचं बाय, हाय त्याच्यात
नाही,
नेगेटिव्ह सगळी बाहेर निघल.
विचार करायचा.
विचार नाही करत मी कशाला.
मग विचार नाही करायचा तरी हाय तसं आपलं खायचं, चटणी मिरची धनकीन राहायचं.
नेगेटिव्ह विचार असते तिच्या डोक्यात सारखं चालू, त्याच्यामुळं कुठलं बी दुखणं लगेच तिच्या अटॅक करत. नेगेटिव्ह विचार चालू असला ना डोक्यात की आपल्याला जर नॉर्मल जरी असं कुठलं दुखणं असलं ना
हा.
हा.
तरी ती लगेच आपल्या अटॅक करत.
हम्म.
असं.
हा म्हणून आहे ना पॉझिटिव्ह विचार कधी पण मनात ठेवायचं.
हा.
हो हो ही ही पॉझिटिव्ह आहे, तुला दाखवते. हो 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 ही माणसाची आहेत ना, हो ह्याच्यावर दाखवलंय बघ ह्या
हा.
हा हा.
चित्रात,
हा.
हम्म.
ही आपल्या शरीरातल्या आपल्या शक्ती आहेत ह्या.
हा.
तुला जेव्हा वाटल तेव्हा देवाचं नामस्मरण करत बसायचं. होय, जेव्हा वाटल ना तुला असं चिता किती वाटलं ना की सरळ देवाचा जप करत बसायचं.
हा.
ज्या देवावर तुझी श्रद्धा आहे त्या. होय दादाची आई काय म्हणायचंय?
मग काय?
चला भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता तिथं दवाखान्यात तर आम्हाला यायला उशीरच होणार आहे बरं का. आता नंबर पण तिथं पण नंबर पण लय असतात ना. मग आता आल्याच्या नंतर जर जमलं तर काढन तिथं व्हिडिओ, नाही तर मग घरी आल्याच्या नंतर. चला बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
हा.
Bye bye.